अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आता लवकरच आपली कार्तिक महिन्यातील कार्तिक पौर्णिमा तिथी येणार आहे, ज्या दिवशी गुरु नानक जयंती सुद्धा आहे आणि सोबतच या दिवशी kartik swami पूजन किंवा दर्शन सुद्धा होणार आहे. हो, आपल्या वर्षभरातून एकदाच आपल्याला कार्तिक स्वामीचं दर्शन या दिवशी होत असतं. त्याबद्दल पण आपला संपूर्ण माहितीचा व्हिडिओ नक्कीच लवकर येईलच. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला जो त्रिपुरारी पौर्णिमा आहे, कार्तिक पौर्णिमा म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा त्याला, त्याबद्दलचा असणार आहे. या दिवशी आपणास माहिती असेल की भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून विजय प्राप्त केला होता आणि या विजयाचं प्रतीक म्हणूनच आपण ही त्रिपुरारी पौर्णिमाच्या दिवशी आपण सातशे पन्नास वाती ह्या आपण त्यांच्या प्रतीक म्हणून आपण जाळत असतो. आता या सातशे पन्नास वाती आपण कुठे, कधी, कशा प्रकारे आपल्याला त्या जाळायच्या आहेत, सोबतच आपल्याला जो त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण सातशे पन्नास वाती ज्या आपण जाळणार आहोत त्यावरती सेवा कुठल्या करायच्या आहेत, जो काही आपण त्या वाती लावणार आहोत सातशे पन्नास वाती त्या तुपाच्या लावायच्या आहेत की तेलाच्या लावायच्या आहेत, सोबतच त्या वाती जळाल्यानंतर आपला एक त्याचं त्या ज्या वातीचा राख तयार होईल शेवटी ती राखेचा एक आपल्याला उपयोग सुद्धा करायचा आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास सांगितल्याप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे हे नाव का पडलं तर भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामागे एक पाच ते दहा मिनिटाची कथा सुद्धा आहे. जर तुम्हाला वाटलं तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेलच ती कथा काय आहे की काही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जात असते आणि कार्तिक पौर्णिमेला हे त्रिपुरारी पौर्णिमा नाव का पडलं हे त्या कथेमध्ये संपूर्ण दिलेलं सुद्धा आहे. तर मंडळींनो, आपली त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे हे त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे ते त्रिपुराचं जे काही त्रिपुरासुर व म्हणजे राक्षस होता त्याचं नाव या त्रिपुरारी पौर्णिमेला दिलं गेलेलं आहे. तर मंडळींनो, या दिवशी आपणास माहिती आहे की पौर्णिमा तिथी असणार आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की पौर्णिमा तिथी कधी चालू होते आहे, कधी समाप्त होते आहे. तर मंडळींनो, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे येत्या पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी गुरु नानक जयंती, त्रिपुरारी पौर्णिमा, तुलसी विवाह समाप्ती आणि आपणास माहिती आहे की देव दिवाळी सुद्धा या दिवशी असते. म्हणजेच आपली आपण म्हणतो ना की बा ज्यावेळेस आपली वसुबारस पासून आपली जे दिवाळीचे सण चालू होतात त्यावेळेस आपण काय म्हणतो, पंधरा दिवस दिवाळी चालू होणार आहे. तर हो, आपली जी काही वसुबारस पासून आपली किंवा त्याच्या अगोदर पासून जी आपली दिवाळी तिथी चालू होते, सण चालू होतात, ती आपली देव दिवाळीपर्यंत आपली दिवाळी खरी असते. आणि देव दिवाळीपर्यंतच आपण आपल्या घरामध्ये जे काही आकाश कंदील लावलेले असतात, दिवे आपण जे लावतो दिवाळीच्या सणांमध्ये, ते देव दिवाळीपर्यंत आपल्याला लावायचे असतात. ही देव दिवाळी आपली झाली पूर्ण, कार्तिक म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा संपन्न झाली, देव दिवाळी संपन्न झाली की त्या दिवशीच आपण आपल्या त्या दुसऱ्या दिवसापासून आपल्या आकाश कंदील आपण काढून घेतो, दिवे लावण्याचे आपण बंद करतो. तर अशा प्रकारे देव दिवाळीपर्यंत आपली ही दिवाळी सण हे चालू असतात. तर आता देव दिवाळी आपणास माहिती आहे की या दिवशी आपण आपल्या घरामध्ये संपूर्ण दिवाळी सारखे संपूर्ण ठिकाणी दिवे दिवे वगैरे लावत असतो, संपूर्ण प्रकाश आपण सगळीकडे करत असतो, आकाश कंदील वगैरे लावलेला असतो, संपूर्ण गोष्टी आपण दिवाळी सारख्या साजऱ्या करत असतो. तर या दिवशी आपली पौर्णिमा तिथी सुद्धा असणार आहे.
आणि या दिवशी कार्तिक स्नान समाप्ती सुद्धा असणार आहे आणि या दिवशीच आपल्याला kartik swamiंचं वर्षातून एकदा दर्शन सुद्धा भेटणार आहे. तर मंडळींनो, आता पौर्णिमा तिथी कधी चालू होते आहे, समाप्त होत आहे ते आपण बघूया. तर मंडळींनो, सुरुवातीला चार नोव्हेंबरला मंगळवारी, ज्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी आहे त्या दिवशी रात्री चार नोव्हेंबरला रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी आपली पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. ती पाच नोव्हेंबरला बुधवारी पौर्णिमा समाप्ती सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत ती असणार आहे. आता आपणास माहिती असेलच की बा जी प्रत्येक जण आता जे स्वामी भक्त आहेत, सेवेकरी आहेत, जे जे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरामध्ये करतात, विष्णूंची सेवा, महालक्ष्मीची सेवा म्हणून सत्यनारायण पूजन घरामध्ये करतात, त्यांनी पूजन कधी करायचं आहे तर त्यांनी पूजन आपल्याला पाच तारखेला म्हणजे पाच नोव्हेंबरला बुधवारीच करायचं आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती सकाळचा सूर्योदय पाहणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला या दिवशीच आपल्याला दिवसभरामध्ये सत्यनारायण पूजन करता येणार आहे. आता प्रदोष काळात जर या दिवशी केलं तर अतिशय उत्तम, पण काय होणार आहे, पौर्णिमा समाप्ती ही सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आहे. तर तुम्ही सहा वाजून एकोणपन्नास मिनिटाच्या अगोदर म्हणजेच संध्याकाळी पाच नोव्हेंबरच्या संध्याकाळी पावणे सात वाजण्याच्या अगोदर पर्यंत जर तुम्ही समजा संध्याकाळी चार, पाच, सहा, साडेसहा या दरम्यान जर तुम्ही सत्यनारायण पूजन केलं तर अतिशय उत्तम, हा प्रदोष काळ असणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी रात्री जरी पूजा काढून घेतली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला जर या प्रदोष काळात करता आलं ठीक आहे, जर नाही प्रदोष काळात तुम्हाला झाली जमली, तुम्हाला सेवा करायला गडबड होऊ शकत असेल, धावपळ होऊ शकत असेल, तर तुम्ही पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत कधीही पौर्णिमाचं जे सत्यनारायण पूजन आहे ते तुम्ही करू शकता. तर तुम्हाला ही गोष्ट क्लिअर केली आहे. सोबतच ज्यांना कोणाला पौर्णिमेचा उपवास असतो प्रत्येक महिन्याला, त्यांनी सुद्धा पाच नोव्हेंबरला तुम्हाला तो उपवास करायचा आहे. आता येऊयात आपल्या मेन मुद्द्याकडे की आता त्रिपुरारी पौर्णिमा. तुम्हाला सांगितलं या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि या वधाचा म्हणजे वध केल्यामुळे जे विजय प्राप्त झालं होतं <clears throat> भगवान शंकरांना, त्या भगवान शंकरांचा या विजयाचं प्रतीक म्हणून ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सातशे पन्नास वाती, ज्याला त्रिपुरारी वात म्हटलं जातं, ही वात पेटवली जात असते. आता ही वात कुठे पेटवली जाते तर भगवान शंकरांच्या मंदिरांमध्ये, आपल्या shri swami samartha महाराजांचा मठ असेल त्या मठामध्ये ही वात आपली पेटवली जात असते किंवा वात लावली जात असते. <clears throat> सोबतच जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर नसेल, मठ नसेल स्वामींचा, तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही त्रिपुरारी वात तुम्ही पेटवू शकता. आता त्रिपुरारी वात असते कशी ती तुम्हाला सुरुवातीला सांगते मी. आता त्रिपुरारी वात लावताना सुरुवातीला ज्या बघा आपण तुपातल्या वाती लावतो, जे आपण दोन वाती लावतो बघा, जे आपल्या कापसाच्या वाती असतात तर वरती फक्त असं त्याला टोक असं, ती वात लावायची नाही, तर आपल्याला या अशा वाती लावायच्या असतात. अशी असा एक बंडल असतो, सातशे पन्नास वातीचा एक बंडल. आता ही वात तुम्हाला कुठे मिळेल, तर ही वात तुम्हाला तुमच्या घराजवळ मठ असेल स्वामींचा, त्या मठामध्ये विचारा, तिथे वाती आलेल्या असतील तर त्या सातशे पन्नास वाती तुम्ही तिथून खरेदी करून घेऊ शकता. सोबत जे धार्मिक दुकान आहे तिथे सुद्धा या वाती भेटतात, तिथून सुद्धा घेऊ शकतात. जर नाहीच भेटला तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा तुम्ही या वाती तयार करू शकता. आता या वाती कुठल्या आहेत, तर या वाती बघा या अशा असतात बघा, अशा ह्याच वाती लावायच्या आहेत आपल्याला, त्या दुसऱ्या वाती लावायच्या नाही आहेत. या अशाच ज्या म्हणजे आपण तुपातली वात लावतो बघा, जी उभीला उभी असते, उभी ठेवली जाते, ती नाही, तर अशा पद्धतीने अशा वातींचा सातशे पन्नास वातींचा हा बंडल असतो. त्या पद्ध आता ही छोटं बंडल आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवते आहे, पण ते सातशे पन्नास वातीचं बंडल जे आहे ते खूप मोठं असतं, जे तुम्हाला इथे मी पीप सुद्धा करून देईल फोटो. त्या पद्धतीची वात तुम्हाला आणायची आहे घरच्या घरी. जर तुमच्याकडे अशा वातींचं असेल बंडल तर तुम्ही अशा वाती तुम्ही काउंट करा, मोजा आणि सातशे पन्नास वातीचा एक बंडल तयार करा असं, आणि ती वात तुम्हाला त्या दिवशी पेटवायची आहे. आता जर तुम्हाला सातशे पन्नास वाती नाही भेटला तर तुम्ही काही काही ठिकाणी काय होतं एकशे पाच वाती, काय काही ठिकाणी दोनशे पन्नास वाती, अशा पद्धतीने या संख्येमध्ये वाती पेटवल्या जात असतात. पण आपल्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे दिंडोरपेठ स्वामी समर्थ दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच आपण सर्व सेवा उपाय तोडगे करत असतो, म्हणून आपल्या केंद्रामध्ये सातशे पन्नास वाती सांगितल्या आहेत. त्यामुळे आपण जे स्वामी भक्त आहेत, सेवेकरी आहेत, त्यांनी नक्की सातशे पन्नासच वाती आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्या आपल्याला जाळायच्या आहेत किंवा पेटवायच्या आहेत. आता हे तुम्हाला कळालं असेल. आता ह्या ज्या वाती आहेत तुम्हाला कशामध्ये भिजवून तुम्हाला लावायच्या आहेत, तर तुम्हाला ह्या वाती शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवूनच तुम्हाला त्या त्या दिवशी लावायच्या आहेत, तेलामध्ये नाही, शुद्ध गाईचं तूप. जर तुमच्या घरामध्ये तूप काढलेलं असेल, ज्याला विटाळाचे हात लागलेले असेल, शिवता शिवाचे हात लागलेले असतील, घरचं तूप असेल ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. पण खरंच नियम बघायला गेलं तर शुद्ध गाईचं तुपामध्येच या वाती आधी भिजवून ठेवायच्या अगोदर. म्हणजे समजा आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण संध्याकाळी या वाती लावणार असतो, आपण भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये किंवा घरी, तर त्याच्या सकाळीच तुम्ही सकाळीच काय करा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तुम्ही ह्या वाती तुपामध्ये भिजवून ठेवा, जेणेकरून त्या व्यवस्थित चांगल्या भिजल्या जातील. आणि संध्याकाळी, आता संध्याकाळी या वाती केव्हा लावायच्या आहे, तुम्ही सहा, साडेसहा, सात, साडेसात, आठ, नऊ, दहा, दहा वाजेपर्यंत तुम्ही या वाती मंदिरामध्ये किंवा घरामध्ये तुम्ही या पेटवू शकता. आता या वाती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता कशा कशामध्ये लावायचे, तर एक मोठी पंती भेटते बघा आपल्या दिवाळीच्या आता सणांमध्ये भरपूर पंत्या आल्या होत्या, त्याच्यामध्ये मोठी पंती सुद्धा होती. तर ती मोठी पंती तुम्हाला अजून सुद्धा भेटत असेल तर मोठी पंती घेऊन या, ज्यांनी ऑलरेडी आणली असेल त्यांना त्यांचं चांगलंच आहे. तर त्या मोठ्या पंतीमध्ये तुम्हाला ही तुपात भिजवलेली वात ठेवायची आहे आणि ती तुम्हाला त्याच्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. आता ही जी वात प्रज्वलित करायची आहे ती कशाने, डायरेक्ट तुम्हाला माचीस मॅच बॉक्सने तुम्हाला पेटवायची आहे का, तर नाही. जर तुम्ही घरामध्ये ही वात प्रज्वलित करणार असाल सातशे पन्नास वाती, तर तुम्हाला ही वात तुम्हाला जे देवघरामध्ये दिवा आपण लावलेला आहे त्या दिव्यावरूनच आपल्याला ही वात प्रज्वलित करायची आहे. आता जे मंदिरामध्ये लावणार आहेत त्यांनी काय करायचं, ऑलरेडी बघा तिथे जवळपास कुठेतरी एक दिवा प्रज्वलित असतोच आपल्या मंदिरामध्ये ऑलरेडी आपण जायच्या अगोदरच, तर त्या दिव्याने तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची आहे. मॅच बॉक्सने करू नका. पण मला तरी वाटतं तिथे तरी भरपूर असे दिवे त्या दिवशी लावले जातात भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये सुद्धा. मी तुम्हाला सांगेल नक्कीच अक्षरशः इतकं पूर्ण जागा सुद्धा नसते, एवढं पूर्ण जागा जाग प्रत्येक ठिकाणी सातशे पन्नास वाती ज्यांच्या ज्यांच्या यथाशक्तीप्रमाणे ते प्रज्वलित करतात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुपामध्ये भिजवून मोठ्या पंतीमध्ये ही वात प्रज्वलित करायची आहे. आपण दिव्याला दिव्या आपल्या देवघरातल्या दिव्याला अं, म्हणजे प्रज्वलित करूनच ही वात आपल्याला लावायची आहे. आता अजून एक गोष्ट सांगेल मी, ज्यांना कोणाला खरंच सातशे पन्नास वाती भेटणारच नाही आहेत किंवा कुठलीच वात भेटणार नाही आहे किंवा ज्यांना शक्यच नाही आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी ज्यांना मंदिरात जाणं सुद्धा शक्य नसेल त्यांनी काय करायचं, या दिवशी घरामध्ये सुद्धा तुम्ही सर्व घरांमध्ये तुम्ही विषम संख्येमध्ये दिवे त्या दिवशी प्रज्वलित करा. जसे आपण दिवाळी लावतो त्याप्रमाणेच तुम्ही सर्व घरांमध्ये दिवे प्रज्वलित करा आणि फक्त त्या दिवशी सेवा करा आणि असे घरा आपल्या घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात दिवे लावा तरी सुद्धा चालेल. मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही विषम संख्येमध्ये दिवे घेऊन जा, सर्व काही ते तूप वगैरे घेऊन जा, सगळं काही वाती घेऊन जा सोबत, तिथे जाऊन तुम्ही ते विषम संख्येमध्ये दिवे प्रज्वलित करा. त्या मंदिरामध्ये जागोजाग पायऱ्या पायऱ्यांवरती तुम्ही ते दिवे विषम संख्येमध्ये मातीच्या पंत्या बघा, ते दिवे म्हणते मी, ते तुम्ही तिथे प्रज्वलित करा तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला सातशे पन्नास वाती जर भेटणं शक्य नसेल तर म्हणून सांगते आहे, हा एक पर्याय आहे. पण या दिवशी सेवेला जास्त महत्व द्यायचं आहे, नाहीतर आपण या वाती घेतल्या, सातशे पन्नास वाती घेतल्या, तुपात भिजवल्या, मोठ्या पंतीमध्ये त्या प्रज्वलित केल्या सुद्धा दिव्याला आपल्या देवघरातल्या दिव्याला लावून आणि आपण ती वात तशीच ठेवून आपण आपल्या कामाला लागलो असं करायचं नाही. ही वात प्रज्वलित केल्यानंतर ती वात पूर्ण शांत होईपर्यंत आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची आहे. तर या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी त्या संपूर्ण सेवा करायची असतात त्या वातीवरती, ती वात जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही वात प्रज्वलित आपल्याला झाली की याच्यावर सेवा कुठली करायची ते तुम्हाला सांगते. त्याच्यावरती सेवा तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे शिवलीलामृत पोथी असेल आणि त्यातला अकरावा अध्याय जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तो पठण त्या दिवशी करायचा आहे. प्रथम ही सेवा आहे. दुसरं, तुम्हाला या दिवशी त्या ती वात प्रज्वलित असताना तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्रम तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. तिसरी सेवा आहे ती म्हणजेच काय, तुम्हाला या दिवशी महामृत्युंजय मंत्राची एक माळ एकशे आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र पठण करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात. ही माळ, हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ तुम्हाला तिथे करायची आहे ती वा-, ती वात प्रज्वलित असेपर्यंत.
नंतरच आहे ती म्हणजे चौथं काय, जर तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर शिव अष्टोत्तर नामावली सुद्धा पठण करायची आहे. नंतर जे भगवान शंकरांचे काही मंत्र स्तोत्र आहेत जे आहे ते सर्व काही तुम्हाला ती वात प्रज्वलित आहे तोपर्यंत हात जोडून मनोभावे श्रद्धेने तुम्हाला पठण करायचे आहेत. मंदिरामध्ये सुद्धा, नाहीतर मंदिरामध्ये फक्त आपण दिवे लावण्यासाठी जायचंय का नाही, आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. ती वात प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथे बसायचं आणि आपण त्या सर्व सेवा तिथे पठण करायच्या आहेत हात जोडून. नक्की सेवेनेच आपल्या सर्व गोष्टी ह्या आपल्या म्हणजे फळप्राप्ती त्याची आपल्या त्या सेवेची त्या तोडग्याची आपल्याला मिळत असते. हे करायचं आहे तुम्हाला. ज्यांना कुठलेच मंत्र स्तोत्र पठण करता येत नसेल त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही एकशे आठ वेळेस ती वात प्रज्वलित आहे आणि शांत होईपर्यंत जर पठण केलं तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला सेवेला महत्व द्यायचं आहे, नक्कीच सेवा करायची आहे या दिवशी. तर ही केल्यानंतर तुम्हाला आता ती वात ज्या आता ज्यावेळेस ती वात पूर्णपणे शांत होईल, शांत म्हणजे बघा शेवटी थोडंफार त्याच्यामध्ये अग्नी हा चालू असतो, म्हणजे दिवा पूर्णपणे शांत होतो पण त्याच्यामध्ये वातीमध्ये थोडंफार अग्नी हा तेवत असतो. तर काय करायचं त्यावेळेस तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं वाटीमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं फूल घ्या एखादं, तर त्या फूल बुडवायचं त्या दुधामध्ये आणि ते दुधामध्ये फूल बुडवल्यानंतर त्या त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं, शिंपडायचं आहे. शांती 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 म्हणून तीन वेळेस तुम्हाला ते त्या दिव्यामध्ये तूप शिंपडायचं आहे. ते शिंपडल्यानंतर ती वात पूर्ण शांत होईल. आता त्या वात त्या वातीची जी काही राख तयार झालेली आहे ती राख डायरेक्ट आपण निर्मला टाकून द्यायची का, तर नाही. हे आहे काय, ह्या वाती या राखेचं आपल्याला काय करायचं आहे तर ती जी राख आहे ते त्रिपुरासुराचा वध केल्याचं एक प्रतीक आहे. अग्नी, त्रिपुरासुराचा तो अग्नी म्हणून ते प्रतीक म्हणून सातशे पन्नास वाती लावल्या जातात. तर आपल्याला काय करायचं आहे, ती जी राख आहे त्या वातीची ती राख थोडीशी हातात घ्यायची आणि आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये जे काय लिंग स्वरूपात आपले भगवान शंकरांची आपण पूजा करतो त्या लिंगाला आपल्याला ते भस्म म्हणजे ती राख आपल्याला तीन बोटांनी लावायची आहे. बघा हे मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, तर आपल्याला ह्या आपल्याला पोथीमध्ये म्हणजे आपल्या सेवेत सांगितलेलं आहे की भगवान शिवाला अभिषेक घालून, म्हणजे या दिवशी भगवान शंकरांना आपल्याला सकाळी अभिषेक सुद्धा करायचा आहे. तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक पण घालू शकता. आणि संध्याकाळी वाती जळाल्यानंतर वाती जळाल्यानंतर त्या जळत असताना आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या सेवा झाल्या, वात शांत झाली, दूध शिंपडलं की ती जी काही राख असेल ती राख आपल्याला काय करायचं आहे, आपण म्हणजे खूप जण करतात, प्रत्येक जण करत नाही हा उपाय, पण खूप जण करतात की पिंडीला ती जी राख आहे ती लावली जाते, कारण शिवाला भस्म प्रिय आहे म्हणून. आणि त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्याचे भस्म शिवाला अशा स्वरूपाने लावण्याची ही पद्धत आहे असं आपल्या ह्याच्यात सांगितलं गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगते ती राख डायरेक्ट निर्माला फेकून देऊ नका. आता थोडीशी आपण राख ज्यावेळेस आपण पिंडीला लावणार त्याच्यानंतर ती जी उरलेली राख आहे ती मग आपण नंतर आपण निर्माल्यात टाकून देऊ शकतो. आता तुम्ही जर मंदिरामध्ये ह्या गोष्टी करणार असाल तर तुम्ही जी काही उरलेली राख आहे वातीची ती पण तुम्ही तिथेच एखाद्या निर्माल्याची जागा तिथे तुम्ही ती टाकून देऊ शकता आणि तसंच तुम्ही बाकीचं साहित्य घेऊन आपलं घरी येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही त्रिपुरारी वात जी आहे सातशे पन्नास वाती कशामध्ये लावायची आहे, त्यावरती सेवा काय करायची आहे, शेवटी ते भस्म आपल्याला कशा प्रकारे आपल्याला पिंडीला लावायचं आहे ते पण तुम्हाला संपूर्ण माहिती आज सांगितलेली आहे. नक्कीच माहिती जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपण हे जे आहे सणवार, आता देव दिवाळी पण त्या दिवशी आहे, या दिवशी आपली दिवाळीची समाप्ती देखील होत असते आणि या दिवशी kartik swami पूजन सुद्धा आहे. म्हणजेच काय, वर्षातून एकदाच महिला, आता कसं असतं kartik swami दर्शन जे आहे ते महिलांना वर्ज्य असतं, फक्त पुरुष मंडळीच घेऊ शकतात, पण वर्षातून हा एकच दिवस आहे kartik swami दर्शन, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीच. त्या दिवशीच फक्त महिला, पुरुष, सगळे लहान मुलं मुली सर्वजण हे कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकतात. आता आपल्या केंद्रामध्ये मठामध्ये दर्शन चालू असतं, तर याबद्दल सविस्तर आपला व्हिडिओ जो असेल तो पुढचा असेल आपला, त्यावर संपूर्ण माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच की या दिवशी आपल्याला उपाय तोडगे काय करायचं आहे, दर्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे, संपूर्ण माहिती आपल्या येणाऱ्या kartik swami पूजनाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल तुम्हाला. तर आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samartha.